चला तर आज आपण अगदी झटपट आणि पटपट होणारी एकदम चमचमीत अशी बिर्याणी बनवूया. त्यासाठी मी लॉंग ग्रेन बासमती राईस घेतला आहे, जो की बिर्याणीसाठी खास मिळतो. बघू शकता लांब लांब असा तांदूळ जो आहे तो मी घेतला आहे व अगदी डबल फुगतो हा तांदूळ. त्यासाठी मी दीड वाटी भर इतका तांदूळ घेतला व तीन चार पान तीन चार वेळा पाण्याने आपल्याला हा तांदूळ जो आहे स्वच्छ धुवून घ्यायचा. भरपूर असं पाणी घालून भिजत घालून घ्यायचं. तोपर्यंत आपण एकीकडे फ्लावर, कांदा, बटाटा आणि गाजर जे आहे या पद्धतीने मी कापून घेतले. कांदा जो आहे अगदी पातळ पातळ मी कापला आहे व फ्लावर थोडं मोठं ठेवलं आणि बटाटा व गाजर तुम्ही बघू शकता. या पद्धतीने आपल्याला भाज्या ज्या आहेत ते सगळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये चार पाच चमचे भर इतकं दही घेतलंय व त्यामध्ये ते दही छान असं फेटून घेतलं. त्यामध्ये बिर्याणी मसाला घातला दीड चमचा भर इतका. त्यानंतर धना पावडर घातली दोन चमचे, लाल मिरची, किचन किंग मसाला आणि हळद घातली. छान असं सगळं फेटून घेतलं व त्यामध्ये थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घातली व सगळ्या भाज्या कापलेल्या होत्या त्या यामध्ये ॲड केल्या व छान असं मिक्स करून घेतल्या. तुमच्याकडे टाईम असेल तर हे तुम्ही दोन तीन तासही ठेवू शकता, झटपट बनवायचं असेल तर बनवू शकता. मी हे भिजत घातलं आहे भाज्या याच्यामध्ये. जोपर्यंत दही व भाज्या छान मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इकडे जो भिजवलेला तांदूळ होता तो आपण या इकडे शिजवून घेऊ. एका कढईमध्ये पाणी टाकलं भरपूर सारं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं व तेल टाकलं व सगळे खडा खडे मसाले असतात ते सगळे यामध्ये टाकले व थोडेसे दोन तीन तेजपत्ते टाकले. पाण्याला जी आहे ते आपल्याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. छान अशी खळखळून उकळी आली की आपण भिजत घातलेला जो तांदूळ होता सुरुवातीला दाखवला होता मी व्हिडिओमध्ये, तो सगळा यामध्ये टाकायचा व दहा ते पंधरा मिनटं छान असा तांदूळ जो आहे यामध्ये शिजवून घ्यायचा. अधूनमधून आपल्याला तांदूळ जो आहे तो चेक करत राहायचा. तांदूळ आपल्याला शंभर टक्के पूर्ण नाही शिजवायचा, फक्त ऐंशी ते सत्तर टक्के आपल्याला तांदूळ जो आहे तो शिजवायचा आहे. तर छान असं इथं मला जेवढा पाहिजे तेवढा जो आहे तो तांदूळ शिजला गेला आहे. तरी मला सात आठ मिनटं लागले हे शिजण्यासाठी. तर मी लगेचच एकीकडे गॅस बंद केला आणि एका भांड्यावरती चाळणी ठेवून हा सगळा तांदूळ या चाळणीवरती टाकायचा व छान असा पसरून घ्यायचा, म्हणजे पाणी सगळं खाली निथरलं जातं व तुम्ही बघू शकता अगदी सुटसुटीत असा भात जो आहे तो तयार झाला आहे, कुठेही चिटकलेला वगैरे नाही आहे. आणि नंतर जो ऐंशी टक्के शिजवलेला तो नंतर वाफेवर ॲटोमॅटिकली शिजून जातो. तर भात तर झाला आहे, आता फक्त आपल्याला बिर्याणी बनवायची तयारी करू. त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं व थोडेसे काजू जे आहे ते मी इथं फ्राय करून घेते. काजूने खूप छान लागतात बिर्याणीमध्ये, तर असल्यास नक्की घाला आणि नसले तर स्किपही करू शकता. छान असे सगळे काजू जे आहे ते मी फ्राय करून घेतले व काढून घेतले. आता याच तेलामध्ये आपण ज्या मॅरिनेट केलेल्या भाज्या होत्या त्या यामध्ये टाकायच्या. छान असं आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या या तेलामध्ये परतून घ्यायच्या व कमी वाफेवरती चार ते पाच मिनिटं भाज्या ज्या आहेत त्या छान अशा आपल्याला कढईमध्ये शिजवून घ्यायच्या आहे.
भाज्या शिजवून झाल्यानंतर आपण जो केलेला भात होता तो यावरती थोडा थोडा टाकून छान असा यावरती पसरून द्यायचा. थोडं लेयर वगैरे हवा असल्यास तुम्ही लेयरही करू शकता, पण अशी पण खूप छान लागते लेयरपेक्षा. तर मी डायरेक्टली सगळा भात जो आहे तो छान असा भाज्यांवरती जो आहे तो पसरवून देते. आता इथे आपल्याला पाच ते सहा मिनिटाची वा वाफ जी आहे ती भाताला देऊन घ्यायची व छान अशी बिर्याणी बनवून तयार होते. पाच ते सहा मिनिटानंतर आपण चेक करून बघू की कशी झाली बिर्याणी. तर मस्त अशी बिर्याणी तुम्ही बघू शकता छान अशी झाली. कलरसुद्धा खूप छान आला आहे. कुठलाही फूड कलर वगैरे नाही टाकलेलं, कुठलाही केसर वगैरे नाही टाकलेलं. छान अशा भाज्यासुद्धा शिजल्या गेल्या आहे, तांदूळसुद्धा छान शिजल्या गेला आहे. तर तुम्हाला आवडला का आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी छान व चविष्ट लागते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.